India Express News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या SOLAPURAT एकशे तेहतीसवी भीम जयंती जल्लोष फुल उत्साहात साजरा होत आहे. महाराष्ट्रातून इथं लोक जयंती साजरा करण्यासाठी आलेले आहेत. अल्लोट गर्दी आहे, फुल जल्लोष देखील करत आहे. आपल्यासोबत काही फॅमिली, काही परिवार जुळलेले आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. काही काय सांगणार, एकशे तेहतीसवी जयंती आहे साजरा होत आहे SOLAPURAT.
प्रथमतः सगळ्यांना माझा जय भीम. आज SOLAPURमध्ये एकशे तेहतीसावी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होत आहे. उत्सव समतेचा आहे, सगळ्यांचा आहे, त्यामुळे खूप आनंद होत आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारांची जयंती आपण साजरी करत आहोत. आणि बाबासाहेबांचे विचार कालही आहे, कालही होते आणि पुढेही राहणार आहे. आणि बाबासाहेबांच्या विचारावरच आपण राहता आलं पाहिजे.
यांचे मातोश्री देखील आपल्या सोबत आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, जल्लोष फुल उत्साहात साजरा होत आहे, आपण कुठून आलात ताई?
आपण इथे SOLAPURचेच आहे का? आणि हे जयंतीचा मेळा असा आहे की वर्षातून खूपदा येते आणि बघायला खूप आनंद वाटतोय. बाबासाहेबांची जयंती ना खूप बघायला आनंद वाटतोय. आम्ही दरवर्षी बघायला येतो. एवढेच बोलून शब्द बस.
हा? या जयंतीमध्ये आकर्षण काय वाटलं आपल्याला?
आकर्षण म्हणजे सगळं छान वाटतंय बघायला.
सध्या आपण डफरीन चौकातील परिसरात आहोत. आपल्यासोबत काही भीम बांधव आपल्यासोबत आहे, त्यांच्याकडून थोडीशी चर्चा करून घेऊया. दादा, काय सांगाल, ही एवढा मोठा उत्सव साजरा होत आहे, आपल्याला आपण आलेले आहे उत्साहात, काय सांगाल दादा?
कसं आहे, या भीम जयंती SOLAPURAT सर्वात मोठ्या, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त, या महाराष्ट्रामध्ये म्हणजे सोलापूर, भीम जयंती म्हणजे सोलापूर, सोलापूर म्हणजेच भीम जयंती, एवढंच मी बोलू शकतो. जय भीम, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र.
काय सांगाल भीम जयंतीबद्दल?
भीम जयंती हा सर्वात मोठा उत्सव इथं SOLAPURAT घातला जातो. भीम जयंती म्हणजे भीमाचा किल्ला सोलापूर, यामुळे चारशे नाही पाचशे मंडळ प्लस होते इथं. भीम जय भीम, जय महाराष्ट्र, जय मोची समाज.
सोलापूर जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातून भीम जयंती साजरा करण्यासाठी लोक इथं येत आहे. अं, Ibrahim Mujawar, India Express News, Solapur.